ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा मुंबई आणि आसपासच्या एम एम आर रीजनला अखंड वीज पुरवठा उपलब्ध करून देणाऱ्या महत्त्वाकांक्षी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाने आता चांगलाच वेग घेतलाय या प्रकल्प अंतर्गत संबंधित शेतकरी आणि जमीन मालकांना मोठा मोबदला मिळत असल्यानं जमीन मालक स्वतःहून पुढे येत आहे त्याचाच एक भाग म्हणून शहापूर तालुक्यातील सुरेश राऊत या जमीन मालकाला कोट्यावधी रुपयांचा मोबदला प्राप्त झालाय मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः राऊत यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडे या निधीचा धनादेश सुपूर्द केलाय मुंबईसह आसपासच्या एम एम आर परिसराला अखंड वीज पुरवठ्यासाठी केंद्र सरकारतर्फे मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाचं काम सुरू करण्यात आलंय हा प्रकल्प राबवताना दिल्या जाणाऱ्या मोबदल्याच्या दरामध्येही राज्य सरकारने पूर्वीच्या दरापेक्षा घसघशीत वाढ केली आहे तर प्रकल्पाचं काम करताना किंवा काम पूर्ण झाल्यानंतरही सात संबंधित जमीन मालकाच्याच नावे ही जमीन राहणार असल्याची तरतूद करण्यात आली आहे ज्या ठिकाणी या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या ट्रान्समिशन लाईनसाठी टॉवर उभारले जात आहेत केवळ टॉवरच्याच नव्हे तर वीज वाहिनी ज्या जमिनीवरून जाईल त्याचाही घसघशीत मोबदला दिला जातोय तर प्रकल्पाच्या कामासाठी सरकार कोणत्याही प्रकारचं भूसंपादन करत नसून संबंधित जागेच्या सात वाऱ्यावर मूळ मालकाचंच नाव राहत आहे ही देखील या प्रकल्पाची आणखी एक जम्याची बाजू आहे याच प्रकल्प अंतर्गत शहापूर तालुक्यातील सुरेश तुकाराम राऊत यांच्या कुटुंबाला नुकताच मोबदल्याचा धनादेश मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाचे अधिकारी सुरजित नारायण यांच्या हस्ते देण्यात आलाय त्याबद्दल संपूर्ण राऊत कुटुंबियांनी जोरदार आनंद व्यक्त करण्यासह मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प आणि सरकारचे आभार मानले तसेच मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प अधिकाऱ्यांनी मोबदल्याबाबत आपल्याला दिलेला शब्द शंभर टक्के पाळल्याची भावना सुरेश राऊत यांनी व्यक्त केली आहे नमस्कार मी सुरेश तुकाराम राऊत राहणार वालकस माझं शिक्षण एम एस टेनो इतकं झालेलं आहे सर का झालं माहिती का मी एक बारापासून तर जवळजवळ चार चार दोन हजार चोवीसपर्यंत जवळजवळ चार महिने मग मी प्रस्तावाच्याच पाठीमागे होतो आणि प्रस्ताव मी प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगायचो का बाबासाहेब हे माझा प्रस्ताव वाचा याच्यात जरासोसुद्धा घपळत किंवा चुकीचा असेल तर मला काहीही देऊ नका एकही रुपया देऊ नका अशा पद्धतीत त्यांचा प्रस्ताव ब बऱ्याच ठिकाणी पडताळण्या झाल्या सगळं हे झालं माझे माझ्या पंचनामे जा जबाब सगळ्या प्र प्रकारे जे जे होते ते प्रकारे सगळं झालं आणि फायनल प्रांत अधिकाऱ्याने एक आदेश सोडला का चार चार दोन हजार चोवीसला जे मला प्रांत अधिकाऱ्यांनी ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डरमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं का हे घ्या तुम्हाला लेटर हे लेटर घेऊन तुम्ही ऊर्जामध्ये जावा आणि ऊर्जामध्ये द्या ते कोणत्याही परिस्थितीत तुमचं हे मंजूर करणार कारण माझा तसा आदेश आहे आणि त्या आदेशावर जवळजवळ माझं त्यांनी एक अप्रूवल झालं आणि अप्रुवलचं मला तिथे मी ज्या ज्या वेळेस प्रकल्प कार्यालयात जायचो त्या त्यावेळेस त्यांनी मला दाखवलं का ब राहू सर हे कसं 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 अप्रुव्हल झालं तुम्ही अजिबात काळजी करू नका मी, मी तुम्हाला दोन दिवसात डी डी देईल दोन दिवसात डी देईल सर पंधरा दिवस झाले तरी दोन दिवसात डी घेऊ कारण त्यांचे प्रोसेस चालू होती आणि असं करता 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 दोन दिवस करता करता अचानकपणे सुरजित सर अंकित सर एका पाठोपाठ जे मला डीडी देतो असं सांगितलं होतं आणि खरोखर डीडी घेऊन आले हे मला एक स्वप्न पडल्यासारखं वाटलं आणि अंकित सरांनी सुरजित सरांनी माझ्या हातात जो डीडी दिला मला एवढा भरभरून आलं की मला तो डीडी न घेता मी सांगितलं माझ्या धर्मपत्नीकडे द्या आणि तिला पण जो आनंद झाला असेल तो आता मी काय सांगू शकणार नाही अशा पद्धतीत आम्हाला भरपूर आनंद आणि त्यांनी दिलेला जो शब्द होता तो शंभर टक्के शंभर टक्के तंतोतंत त्यांनी पाळला या। मी याच्यात प्रथमता मला जी व्यक्ती भेटली ती म्हणजे सुरजित नारायणन साहेब आणि ह्याच साहेबांनी मला जो पूर्ण दरवाजात जो विश्वास दिला तो शेवटपर्यंत विश्वास टिकून राहिला आज पण त्यांच्या मोबाईलमध्ये मा माझं लेटर लेटर छोटे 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 असे प प टाईप केलेले विहा भेटतील तुम्हाला आणि त्याच्यानंतर अंकित सरांची मी जिथे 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 भेट घेतली तिथे अंकित सरांनी मला मस्तपैकी आधार दिला आणि मी जास्तीत जास्त आणि प निनाद पितले साहेबांनी एकच दिवस भेटले पण ते तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही हा एक विश्वास दिला हे तीन लोक माझ्या एक याच्यात आली आणि त्यांनी शंभर टक्के पूर्ण केला नमस्कार मी सुप्रिया राऊत माझ्या मिस्टरांचं खूप प्रयत्न चालू होतं आहे जमिनीचा मोबदला भेटण्यासाठी आणि आज तो मोबदला भेटला त्याच्यासाठी मी खूप सरांचे सगळ्या म्हणजे जेवढ्या सरांनी त्यांना विश्वास दिला होता शब्द दिला होता तो पाळला त्यांचे खूप मी आभारी आहे आणि म्हणजे खूप प्रयत्नाला यश आलं आणि आज ते माझ्या घरी आलेत मला डी टी देण्यासाठी तर त्यांचे खूप मी आभार मानते आणि असं मग असं समजता का माझ्या घरी देवच आलेत आणि त्यांची ऋणी आहे मी सर माझं नाव सायली सुरेश राऊत सुरेश तुकाराम राऊत यांची मुलगी आहे मी ॲक्च्युली मला सांगायचं होतं असं सा की सहा गेल्या सहा महिन्यापासून लगातर जानेवारीपासून माझे वडील ऊर्जा ऊर्जा विद मुंबई ऊर्जा मार्गाच्या ऑफिशल्सकडे एक प्रस्ताव घेऊन जात आहेत आमच्या जागेसंदर्भात तर तो प्रस्ताव आज मंजूर होऊन तिथले उ मुंबई ऊर्जा मार्गाचे ऑफिशियल्स आमच्या घरी येऊन त्यांनी स्वतःहून डी आमच्या हाती दिलेला आहे आणि तो काम जो सहा महिन्यापासून पप्पा त्याच्यावर काम करत होते आणि त्यांनी पण आम्हाला फुल सपोर्ट केला आहे त्या गोष्टीमध्ये तर त्याला आज यश आलं आहे त्यांच्या या त्यांच्यातर्फे पण आणि त्यांनी पण तेवढेच ते एफर्ट्स घेतले त्या गोष्टीसाठी यावरून आम्हाला कळते का उ मुंबई ऊर्जा केंद्र मुंबई ऊर्जा मार्ग हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे पूर्ण आपल्या मुंबईसाठी और महाराष्ट्रासाठीच म्हणेल मी आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि ते आपल्यासाठी किती सपोर्टिव्ह आहेत या गोष्टीसाठी तर या महत्वाकांक्षी प्रकल्पाला ज्या प्रकारे लोकांचं सहकार्य लाभत आहे हे पाहता हा शासनाचा नव्हे तर लोकांचा प्रकल्प झालाय ठरवून दिलेल्या कार्यकाळात हा प्रकल्प बनणं जितक आवश्यक आहे तितक्याच लवकरात लवकर संबंधित जागा मालकांना शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला प्राप्त होणं हे देखील आमच्यासाठी तितकच महत्वाचं आहे अशी प्रतिक्रिया मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या सुरजित नारायणन या अधिकाऱ्यांनी दिली आहे सो so, सबसे पहिली जिस तरह से लोगों का पूरा सहकार्य मिला है इस पूरे मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड प्रोजेक्ट को सो तो ये प्रोजेक्ट किसी कंपनी का नहीं शासन का नहीं हो के अभी ये आम लोगों का ही प्रोजेक्ट बन चुका है सो तो इस बात की खुशी है कि जो हमने प्रयास किया था कि ये प्रकल्प बनना एक निश्चित समय सीमा में जितना ज़रूरी है उतना ही ज़रूरी उस निश्चित समय सीमा में सभी को इसका कंपनसेशन या मुआवजा जो है वो भी मिल जाए ये सुनिश्चित करने के लिए हमने भी काफ़ी प्रयास किए आ, हर आ, लेवल पे आ, वो प्रांत हो वो कलेक्टर हो सेक्रेटरी हो सभी से बात करके हमने कोशिश किया कि जितने भी हितग्राही किसान हैं सबको समय पे मुआवजा मिल सके और इस बात की बहुत खुशी है कि जब लोग बताते हैं कि नहीं आपके प्रकल्प में जो आपने शब्द दिया उसको आपने पाला इस बात की खुशी है कि आज के डेट में हमने अगर कुछ समय सीमा तय किया है वो सिर्फ प्रकल्प के प्रोग्रेस के लिए ही नहीं है जबकि ये भुगतान के लिए भी समय सीमा है जिसकी मेरी पूरी टीम इसके लिए बहुत मेहनत करती है और इसके लिए मैं सभी का धन्यवाद देता हूँ जो भी हमारे टीम में है और लोगों का भी धन्यवाद देता हूँ मात्र स्वानंद मीडिया कल्याण ताजा घड़ी स्वानंद न्यूज ला सब्सक्राइब करा बेल आईकॉन वर क्लिक करा